आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. OBC नेते लक्ष्मण हाके यांचा बीड सरपंच हत्या प्रकरणातील अटकेतील आरोपी वाल्मिक कराड याच्यासोबतचा फोटो व्हायरल झाला आहे. या फोटोवरून लक्ष्मण हाके यांना विरोधकांकडून टार्गेट केलं जात आहे. यावर आता लक्ष्मण हाके यांनी खुलासा केला आहे. मी एक OBC आंदोलक आहे. मी सोलापूर जिल्ह्यातल्या सांगवा तालुक्याचा आहे. मी मराठवाड्यात 2 उपोषण केलेली आहेत. अनेक लोकांचे माझ्यासोबतचे फोटो आहेत. वाल्मिक कराड यांच्यासोबतचा तो फोटो आधीचा आहे. आता तो फोटो पोस्ट करून सनसनाटी निर्माण करायची आहे का? लक्ष्मण हाकेला बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे का? असा सवाल लक्ष्मण हाके यांनी केला. जर या फोटोमुळे मी बदनाम होत असेल तर मग शरदचंद्र पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय, खासदार बजरंग सोनवणे, आमदार सुरेश धस या सगळ्या मंडळींचे देखील वाल्मिक कराड यांच्यासोबत फोटो आहेत. या सगळ्यांसाठी एक जेल तयार करण्यात यावं. तिथे आम्ही एकमेकांशी संवाद साधू. सोशल जस्टिस म्हणजे काय, रिझर्वेशन म्हणजे काय, त्यांना किती मूल्य असते यावर विचारविनिमय करू. अशा घटनांचं राजकारण करू नये याबाबत आम्हाला विचारविनिमय करायला वेळ तिथे भेटेल, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.